बघा, त्रिषाचा वाढदिवसाचा व्हिडिओ खूप लेट झाला हा व्हिडिओ अपलोड करायला. आणि काय माहिती आहे का, व्हिडिओ अपलोड करणं त्याच्या आठवणी राहतील छोट्या छोट्याशा, त्यामुळं मी जमा करत आहे. बाकी काय नाही, व्ह्यूज किती काय येणार. मित्रांनो नमस्कार. तर त्रिषाची birthdayची तयारी बरं का. हे बलून्स आम्ही असे लावलेत बांधून. आता हे लेकरं काय तिथं राहू देत नाहीत, त्यामुळं याला बांधावं लागेल कुणीकडं तर. आपलं साधं सिंपल असं बनवलं आम्ही, ते वाढदिवस साजरा केला बरं का, छोटंसं आपलं. अरे हा, अभ्यास लावायचं उद्या. कसं आहे, त्रिषाला लय आनंद झाला होता, भरपूर अशी खुश होती ती. लयच उशीर झाला तरी हा व्हिडिओ अपलोड करायला. लई लाडात येत असते ती, कशी डोळा करते बघा की, किती मस्त अशी स्माईल आहे तिची. काय र?
उद्या उद्या अंगात फोटो काढ. ससुरजी मेरा.
<laughs> आता तुम्ही म्हणत असाल यांचं काय बोलणं चालू आहे, हे तर काय आपल्याला समजतच नाही. आता आम्ही बंजारा आहे ना, तर ते आमची भाषा तर तुम्हाला नाही एवढं समजून येणार, पण ज्या त्या भागात समजून येत असते. तर त्रिषाच्या वाढदिवसात तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, खूप साऱ्या कमेंट येतच होत्या, खूप सारे मेसेज येत होते. त्रिषाला खूप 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 आशीर्वाद तुम्ही दिलाच कमेंटद्वारे. तर या व्हिडिओखाली पण तिच्यासाठी टाका एक दोन चार कमेंट म्हणायचं काय. आता खूपच 10 एप्रिलला वाढदिवस होता ना त्रिषाचा, आणि आज किती तर दिवस झाले, आज तारीख किती आहे ते पण काही लक्षात नाही आहे, बघितलेलं नाही आहे.
तर आज तिचा व्हिडिओ हा अपलोड करतोय. व्हिडिओ असावे हो, लहान लेकरांच्या आठवणी जमा राहतील. आमचे तर कधी वाढदिवस साजरे झाले नव्हते, लेकरांचे तरी, बराबर की नाही? त्रिषा भरपूर खुश होती, बराबर की नाही? या छोट्या छोट्या गोष्टीत खूप आनंदित होऊन जातात लेकरं. मस्त असा छोटासा केला आम्ही, पण भरपूर आनंद झाला मला पण आणि त्रिशाला पण आणि सगळ्यांनाच.